Ratnakar Ausekar YouTube चॅनलवर पहा आपला आवडता कार्यक्रम पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज औसेकर दादा आपल्याशी काय बोलणार. मित्रांनो, मी एक 2-3 दिवसापासून या विषयावर तुम्हाला बोलाव का नको, बोलावं का नको, याच द्विधा मनस्थितीमध्ये मी असायचो की मी कोणाच्या वैयक्तिक आयुष्यावर कधी युट्यूब करत नाही, कुणाच्या घरामध्ये डोकावून पाहून एखादा विषय बोलणे हे माझ्या स्वभावात बसत नाही. पण मित्रांनो, न जाणे मला वाटलं की ह्या विषयावर आपल्याशी बोलावं. आणि बोलण्याआधी मी सकाळी आज करुणा धनंजय मुंडे यांच्याशी फोनवर चर्चा केली की करुणाताई, हे काय आहे, म्हणजे महाराष्ट्रासमोर हे जे तुमचं सिनेमापेक्षाही रंगीन स्टोरी, दररोज आपला कधी धनंजय मुंडेवर राग, कधी धनंजय मुंडेवर तेवढंच प्रेम, हे संपूर्ण महाराष्ट्र अनुभवतोय. तुम्हाला काय हवंय? काय पैसा हवाय तर धनंजय मुंडे द्यायला तयार आहेत, संपत्ती हवी धनंजय मुंडे द्यायला तयार आहेत, म्हणजे सुखवस्तू जीवन तुम्हाला धनंजय मुंडे देण्यासाठी तत्पर आहेत, तयार आहेत. ही तुमची लढाई काय आहे आणि ह्याच्या मागचा शेवट काय आहे आणि हे किती दिवस चालणार? तर करुणा मुंडेंनी स्पष्टपणे सांगितलं. पण मी त्यांना हे सुद्धा विचारलं की म्हणलं ताई, करुणाताई, आपलं आणि धनंजय मुंडेचं शेवटचं बोलणं कधी झालं? तर करुणा मुंडेंनी सांगितले की मी 10 दिवसापूर्वी धनंजय मुंडेंशी बोलले.
आम्हाला शॉक बसला की 10 दिवसापूर्वी बोलले म्हणजे नेमकं त्याच दिवशी कोर्टाचा निकाल आला होता, माझगाव कोर्टाचा, आणि ज्यामधून धनंजय मुंडेंची याचिका खारिज केली होती आणि न्याय करुणा मुंडेंच्या बाजूने दिला होता. आणि त्या दिवशी करुणा मुंडे बोलल्या धनंजय मुंडेंना. आता धनंजय मुंडे हे आजारी आहेत, धनंजय मुंडेंचं ऑपरेशन झालेलं आहे, धनंजय मुंडे हे आजारी आहेत म्हणून मी त्यांच्याशी बोलले. आणि राजकारण एकीकडं, आमचे कोर्टातले वाद एकीकडं, आमचं कौटुंबिक नातं एकीकडं, आमचं प्रेम एकीकडं, हे जे त्यांच्या मला बोलण्यात द्विधा मनस्थिती दिसली की खरी ही लढाई करुणा मुंडेंची धनंजय मुंडेंची आहे का करुणा मुंडेंमधलं हे प्रेम, त्यांच्या अंतर्गत मनात असलेला धनंजय मुंडेबद्दल राग, ह्या द्विधा मनस्थितीमध्ये सध्या करुणा मुंडे मला दिसली. एकीकडे त्या सांगतात की माझा नवरा म्हणजे धनंजय मुंडे एक चांगली व्यक्ती आहे, ह्या चांगल्या व्यक्तीनं माझ्यावर जीवापाड प्रेम केलेलं आहे. आणि त्यांनी सांगितले की नऊ नऊ काय 900 जन्म किंवा 90 जन्म, 9 लाख जन्म, 7 लाख जन्म, जे काही लाख म्हणले असतील तेवढे लाख जन्म मी तुझ्यावर प्रेम करतोय. ही ग्वाही ज्या धनंजय मुंडेंनी करुणा मुंडेंना दिली, मग त्यांच्यात असं काय झालं? मी करुणा मुंडेंना विचारलं की असं एवढं मीडियापर्यंत, एवढं एकमेकाबद्दल पराभूत करण्यापर्यंत त्यांनी, तुम्ही सांगता की त्यांनी मला जेलमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी मला जेलमध्ये नेण्याचा पाठवण्याचा प्रयत्न केला, मी काही दिवस अडकून आले, मग किंवा तिथं वाल्मिक कराडांनी मला मारहाण केली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, असं काही बरंच काही त्या गोष्टी सांगत होत्या. पण मित्रांनो, मग प्रश्न असा आहे की 27 वर्ष ज्या महिलेनी धनंजय मुंडेशी संसार केलेला आहे आणि त्या सांगत होत्या की जवळपास 21 पर्यंत, 2021 पर्यंत, म्हणजे 96 चे 2021 तोपर्यंत त्यांचं अगदी सख्य होतं, जीवापाड प्रेम होतं. आणि प्रेम करणं हा काही गुन्हा नाही आहे. म्हणून माझ्या टायटलचं नाव दिलंय "मैं 16 बरस की तू 20 बरस का". म्हणजे त्यांनी सांगितले की त्या 16 वर्षाच्या होत्या आणि धनंजय मुंडे हे 20 वर्षाचे होते. अगदी हे कोवळं प्रेम आहे आणि कोवळं प्रेम आपण अनेक चित्रपटामध्ये अनुभवलेलं आहे. करुणा मुंडेंनी सांगितले की आमचं हे कोवळ्या वयातलं प्रेम आहे. कुठल्या कोणत्या आश्रमात त्यांची भेट झाली, तिथून धनंजय मुंडेंनी त्यांना कार्ड दिलं, त्या कार्डवर त्यांनी काहीतरी मेसेज लिहिला आणि तिथून त्यांच्या प्रेमाची सुरुवात झाली.
धनंजय मुंडे आणि गोपीनाथराव मुंडे यांच्यामध्ये ज्यावेळेस जवळपास 2008 ते 9च्या दरम्यान फळी निर्माण झाली, घरामध्ये कुटुंबामध्येच द्विधा मनस्थितीत होते धनंजय मुंडे की आता करायचं काय, काय गोपीनाथराव मुंडे यांना कितपत तिकीट देतील याची शाश्वती धनंजय मुंडे नव्हती. जरी वारंवार गोपीनाथराव मुंडे सांगत असले की माझा पुढचा राजकीय वारस धनंजय मुंडे आहे, पण ही खात्री धनंजय मुंडेंना नव्हती. आणि हळूहळू पंकजा मुंडेंना राजकारणामध्ये गोपीनाथराव मुंडे हे स्थिर करू पाहत होते. म्हणजे गोपीनाथराव मुंडेंचा राजकीय वारस हे पंकजा मुंडेच आहेत हे वारंवार सिद्ध करण्याची एक स्पर्धा या परळी विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू होती. आणि त्याच दरम्यान एक वेळ अशी होती की धनंजय मुंडे हे प्रचंड डिस्टर्ब होते आणि त्यांच्या त्या धनंजय मुंडेंच्या पडत्या काळामध्ये धनंजय मुंडेंच्या पाठीशी खंबीरपणे जर कोण उभा राहिलं तर करुणा मुंडे उभा राहिल्या, असं त्यांचं म्हणणं आहे सांगण्याचं. आणि मी त्यांना त्यांची प्रॉपर्टी विकून, आता करुणा मुंडेंची प्रॉपर्टी काय आहे काय नाही हे धनंजय मुंडेंना माहिती आहे. मग त्यांनी सांगितले की माझ्याकडे तेवढे डॉक्युमेंट्स आहेत आणि ती प्रॉपर्टी विकून मी धनंजय मुंडेंना राजकारणात स्थिर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे माझं त्यांच्या चढता आलेखामध्ये माझं योगदान आहे. त्यांनी हे सांगितले की माझा पायगुण म्हणजे कोणाचा, करुणा मुंडेंच्या पायगुणामुळे धनंजय मुंडेंची प्रगती झाली, करुणा मुंडेंच्या पायगुणामुळे धनंजय मुंडे करोडपती झाले, हजारो कोटीचे मालक झाले. करुणा मुंडेमुळेच धनंजय मुंडे हे राजकारणात स्थिर झाले, वाढले, पुढे विरोधी पक्षनेते झाले, मंत्री झाले, बीडचे पालकमंत्री झाले. तोपर्यंत सगळं काही ठीक चाललेलं होतं. पण मित्रांनो, संगत गुण असं म्हणतात की नेहमी चांगल्याची संगत असावी. चांगल्या लोकात बसलं की चांगले विचार आपल्या मनात येतात, आपल्या सुद्धा जीवनामध्ये काहीतरी चांगलं घडतं. म्हणून नेहमी म्हणतात बघा, संगत चांगल्याची धरावी. आता यांनी संगत चांगल्याची धरली का यांना संगतीत आणून बिघडवण्याचं काम करुणा मुंडेंच्या भाषेत दलाल. त्यांनी सांगितलं की परळीचे आका, बीडचे आका, पुण्याचे आका, त्यांनी तीन चार नावं घेतलेली आहेत की या आकामुळे धनंजय मुंडे बिघडले.
सत्ता आली, संपत्ती आली, पद आलं आणि पालकमंत्री पद आलं. मंत्रीपदाची हवा धनंजय मुंडेंच्या डोक्यात गेली आणि त्यांनी आपली जबाबदारी वाल्मिक कराडांच्या पाठीवर टाकली. आणि वाल्मिक कराड जसं काही आपण स्वतःच पालकमंत्री आहोत या रुबाबामध्ये त्यांनी प्रति धनंजय मुंडे कार्यक्रम सुरू केला या बीड जिल्ह्यामध्ये. हळूहळू परळीच्या नंतर इतर शहरामध्ये वाल्मिक कराड आपापलं प्रस्थ वाजवण्याचा, आपलं प्रस्थ गाजवण्याचा प्रयत्न करू लागले. इतर मतदारसंघात डोकावू लागले. मग इतर आमदारांना तो त्रास होऊ लागला. मग त्यामध्ये सुरेश धस सुद्धा आलेले आहेत. म्हणून मित्रांनो, एक लक्षात घ्या, करुणा मुंडे जे वारंवार सांगतायत की मग मी त्यांना विचारलं की अजूनही तुमचं प्रेम आहे का त्यांच्या? त्यांनी सांगितलं की माझं अजूनही प्रेम आहे. 10 दिवसापूर्वी त्यांनी त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली आणि त्यांनी त्यांना मंत्र दिला की मी सर्वश्रेष्ठ आहे, मी सुदृढ आहे, असं तुम्ही मंत्र लिहा. आणि तो मंत्र मी लिहितोय असं धनंजय मुंडेंनी सांगितलं म्हणे, असं करुणा मुंडे म्हणाल्या. आता त्यांचं हे प्रेमाचे विषय आहेत, कदाचित ते जगजाहीर हे त्यांनी सांगितलंय म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय मित्रांनो, की त्यांनी सांगितले की मी सांगितलं मंत्र ते लिहितायत आणि त्यांनी सुद्धा सांगितले की तूही तुझी काळजी घे, फक्त जास्त बोलू नको. आता करुणा मुंडे जरा जास्त बोलतायत म्हणून धनंजय मुंडेंनी कदाचित करुणा मुंडेंना एक आता इंजेक्शन दिलं असेल आणि स्वतः धनंजय मुंडे हे आजारी आहेत. मग धनंजय मुंडेंचं स्वास्थ्य चांगलं व्हावं म्हणून करुणा मुंडे दररोज पहाटे 4ला उठून देवपूजा करतात असं त्यांनी सांगितलं. ते सांगतात, त्या सांगतात की माझा नवरा चांगलाच आहे, अत्यंत प्रेमळ आहे आणि तो माझा नवरा आहे. एवढाच नाही तर ते मी त्यांना एका बाळासारखं सांभाळले. लहान लेकरूला जसं त्याची आई सांभाळते तसं आईचं प्रेम, बायकोचं प्रेम, बहिणीचं प्रेम, हे सगळं प्रेम देणाऱ्या करुणा मुंडे. म्हणून या विषयावर मला तुम्हाला बोलावं वाटलं मित्रांनो की खरंच. आणि आम्हाला अजूनही वाटतं की मित्रांनो की हे पेल्यातलं वादळ शमून जाईल एक दिवस. याच करुणा मुंडे धनंजय मुंडेंना आशीर्वाद काय, आता त्या काय आशीर्वाद, त्या म्हणणार की बाबा मी खंबीरपणे पाठीशी उभे आहे. आता का असं पुढे होईल का, का हे प्रकरण ताणल्या जाईल? आता प्रश्न कसा आहे मित्रांनो, धनंजय मुंडेंच्या मुली सुद्धा आता मोठ्या आहेत आणि आता हे वडील आम्ही माझं आमच्या म्हणजे आम्ही धनंजय आम्ही गोपीनाथराव मुंडेंचं राजकारण पाहिलेलं आहे. त्यावेळेस अवघ्या 18-19व्या वर्षापासून धनंजय मुंडेंचं राजकारण आम्ही जवळून पाहिलेलं आहे आणि धनंजय मुंडेंशी आमचे कित्येक राजकारणामध्ये व्यवहार झालेले आहेत. म्हणजे आमचा प्रचार निर्मितीचं किंवा आमच्या प्रचार ऑडिओ रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये कित्येक वेळा गोपीनाथराव मुंडेचे, पंकजा मुंडेंचे, धनंजय मुंडेचे कामं झालेली आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांचे कामं झालेली आहेत. तर त्यामुळे आमचे त्यांच्याशी थोडंसं संबंध आहेत. पण यामध्ये आम्हाला असं वाटतंय की कदाचित ही कटुता जर कमी झाली, हे जे दररोजचं मीडियावरचं प्रदर्शन जर कमी झालं, कारण काय झालं, लोकांना हा बिनपैशाचा तमाशा झालाय. माझं करुणाताईंना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगणं आहे, माझं धनंजय मुंडेंना हेच सांगणं आहे की हा जो बिनपैशाचा तमाशा सुरू झालेला आहे, हे जे कोर्ट केस झालंय, आता कोर्टाला सुद्धा काय सांगितलंय की दोन मुलं झाले तरी तुम्ही पत्नी म्हणून नाकारता. हे जरा कुठेतरी महाराष्ट्रातल्या जनतेला खूप खटकलेलं आहे. त्यामुळं कदाचित आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्यात जास्त जर विलन म्हणून कोण जर समोर आला असेल तर मी थोडं स्पष्टपणे बोलतो की आमचे धनुभाऊ मुंडे म्हणजे धनंजय मुंडे आलेले. धनंजय मुंडेबद्दल आज लोकांच्या मनामध्ये एक राग का निर्माण होत आणि त्या रागामध्ये दररोज थोडी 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 अग्नी टाकण्याचं काम, थोडंसं त्यात घी टाकण्याचं काम काही मीडिया करतायत, काही पत्रकार करतायत, कधी कधी स्वतः करुणा मुंडे व्हिडिओ पोस्ट करतायत, कधी हे त्यासाठी की मला धमकी आहेत मला. पण करुणा मुंडेंनी एक सांगितले की मला म्हणजे करुणा मुंडेंना धनंजय मुंडे समोर जिल्हाधिकारी कार्यामध्ये मारहाण झाली आणि हे धनंजय मुंडेंनी का सहन केलं, हा त्यांचा राग आहे. मित्रांनो, आम्ही करुणा मुंडेंना हे विचारलं की करुणा मुंडे, आता हे शेवट काय आहे? तर त्यांनी सांगितले की याचा शेवट, मला त्याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट अशी दिसली मित्रांनो की हे प्रत्येकाच्या घरामध्ये भांडण असतं मित्रांनो, भांड्याला भांड वाजतं. केव्हा वाजतं? एकमेकाला धडकल्यास वाजतं. प्रत्येकाच्या घरात नवरा बायकोचे, मुला बापाचे, भावाभावाचे काय असे हे क्लॅशेस असतातच, प्रत्येक कुटुंबात असतात, प्रत्येक घरात असतात. म्हणून घरोघर मातीच्या चुली म्हणतात. मग प्रत्येकाच्या घरात हे आहे, मग यांचंच उजेडात का? का? कारण ही सेलिब्रिटी आहे. धनंजय मुंडे हे मंत्री आहेत, धनंजय मुंडे त्या प्रकरणामध्ये आलेले आहेत. त्यामध्ये वाल्मिक कराडांनी आज खरं म्हणलं तर सगळ्यात आजचा जो हा बॅड पॅच, आज धनंजय मुंडेंचा जो बॅड पॅच आहे, या बॅड पॅचला एकच माणूस जबाबदार आहे, त्याचं नाव आहे वाल्मिक कराड. ज्या वाल्मिक कराडांना कित्येक धनंजय मुंडेंचे स्नेही, कित्येक धनंजय मुंडेंचे मित्र, धनंजय मुंडेंना मानणारा वर्ग, धनंजय मुंडेवर प्रेम करणाऱ्या वर्गाने आमच्याजवळ बोलून दाखवलं की बोलता बोलता सहज म्हणून गेले, कित्येक आमदारांनी सुद्धा आम्हाला बोलून दाखवलं की धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडाला कामापेक्षा आणि कुवतीपेक्षा जास्त फ्रीडम दिलं, म्हणजे स्वातंत्र्य दिलं मंत्रीपद भोगण्याचं. आता ऍक्च्युअल ते मंत्री नाही आहेत, पण ते अधिकार जो काही करल तो वाल्मिक कराड, एवढा विश्वास. आणि करुणा मुंडेंनी ते एवढे सुद्धा गंभीर आरोप केले की या सर्व ह्याच्यामध्ये धनंजय मुंडेंना व्यसनात गुंतवण्याचं काम या तथाकथित दलालांनी केलेलं आहे आणि या दलालांमुळं त्यांच्या संसाराची वाताहत झाली आणि आज धनंजय मुंडेंचं नाव बदनाम होत आहे. आता खरं म्हणजे धनंजय मुंडे आजारी आहेत. धनंजय मुंडे, आम्ही करुणा मुंडेंना हे सुद्धा विचारलं की मग आता तुम्ही धनंजय मुंडेंशी बोलले, धनंजय मुंडे तुम्हाला काय म्हणाले? तर त्यांनी सांगितले धनंजय मुंडे चांगले बोलले. मला सांगा मित्रांनो की लोकांनी समजायचं काय? एक तासात करुणा मुंडे धनंजय मुंडेवर तेवढंच प्रेम करतात, पुन्हा एक तासात दुसरी बाईट येते की त्यामध्ये लगेच रडायला सुरुवात होते, की लगेच सगळं टीव्ही ओला चिंब होऊन जातो त्यांच्या अश्रूंनी की माझ्यावर असा अन्याय, माझ्यावर असा अत्याचार. पण शेवटी आता ही सगळी स्टोरी सगळ्या महाराष्ट्राला माहीत झालेली मित्रांनो की धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांचं एक जीवापाड प्रेम आहे. आणि आता हे पण महाराष्ट्रासमोर हा जो बिनपैशाचा तमाशा सुरू झालेला आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे असं मुंडे परिवार प्रेम करणाऱ्या आमच्यासारख्या लोकांना वाटतं मित्रांनो. आज धनंजय मुंडेंचं नाव बदनाम का झालं? तर या दलालांमुळे झालं. धनंजय मुंडेंचं नाव बदनाम का झालं? या गुंडगिरीमुळे झालं. धनंजय मुंडेचं नाव बदनाम काय झालं? तर ह्या प्रत्येक ठिकाणी म्हणजे जे खालची जी लोक आहेत, खालची फळी, मधली फळी, ही जी बी टीम, या बी टीमला पैशाचा हव्यास, या बी टीमला लवकरात लवकर करोडपती होण्याचा असलेला ध्यास. आणि त्यांनी सांगितलं करुणा मुंडे की जे लोक स्लीपर घालून धनंजय मुंडेंचीच गाडी घेऊन, सेकंड हँड गाडी घेऊन फिरायचे, धनंजय मुंडेंच्या त्यांच्या घरी स्लीपर घेऊन यायचे, ते आज 2,500-2,500, 2-2 हजार कोटचे मालक आहेत. म्हणजे यामध्ये परळीचे आका, पुण्याचे आका, बीडचे आका, मुंबईचे आका, हे सगळे आका बाका मोका सगळे सामील झालेले आहेत. आणि या सगळ्यांनी मिळून यांच्या या कुटुंबामध्ये विष कालवण्याचं काम केलं. त्यांनी सांगितलं की परळीला गेले की धनंजय मुंडेंना तेवढाच आधार तिथल्या पत्नी द्यायच्या, तेवढंच त्यांच्याकडे लक्ष द्यायच्या. मुंबईत आले की इकडं मी त्यांच्याकडे तेवढंच लक्ष द्यायचं. आणि हे धनंजय मुंडे सुखी असलेलं धनंजय मुंडेंचा सुखी परिवार त्यांच्याच मित्रांना पाहावाला नाही, म्हणून त्यांनी त्यांच्या संसारामध्ये विष कालवलं असं करुणा मुंडेंचं मत आहे. मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्र दररोज त्यांच्या ह्या बाईट्स पाहतोय, सोशल मीडियावर पाहतोय, टीव्हीवर पाहतोय की आज हे झालं, आज ते झालं, आज ते झालं. आणि पण शेवट मी याचा कसा काढला, मी त्यांना विचारलं की तुमचं एम काय, तर करुणा मुंडेंनी एम सांगितले की त्यांना परळीचा आमदार व्हायचं. माझं धनुभाऊला एकच सांगले की धनुभाऊ, एकदा करुणा मुंडेंना काय करा, फडणवीस साहेबाला सांगून कुठं तरी एकदा विधान परिषद आमदार करून टाका. म्हणजे कसं हे वाद तर मिटते, त्यांना एकदा नेता व्हायची हे आलेली, एकदा नेता करून टाका, म्हणजे तुमच्यातलं प्रेम, तुमचा परिवार, तुमचं हे बरं. मी काय म्हणतो, आज सुद्धा, आज नाही कित्येक राजे महाराजापासून हे चालत राहिले की घरात दोन बायका, तीन बायका, चार बायका, हे मोठ्या लोकांची ही लक्षणं आहेत आणि हे सपादून जात आहे. तसं काय असं एवढं ही काही फार एवढा गंभीर गुन्हा, प्रेम करणे हा गंभीर गुन्हा, पहिली पत्नी दुसरी पत्नी हा गंभीर गुन्हा, किंवा हे ह्याच्यातला काही हा विषय एवढा ज्या पद्धतीने हे पेटवलं जात आहे, ह्या ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंचं नाव जास्त जेवढं काही व्हिलन म्हणून आज लोकांसमोर हे मीडिया प्रपोज करते आहे, हे कुठंतरी आम्हाला खटकतंय मित्रांनो. मग लोकांबद्दल खरंच लोकांना असं वाटतं का धनंजय मुंडे असे असतील? मग खरंच तसे आहेत का? का त्यांना काही दलालांनी, काही आकांनी, काही जवळच्या मित्रांनी अडकवण्याचं काम केलेलं आहे? आणि यामध्ये सगळ्यात मोठं नुकसान जर कोणाचं झालं असेल तर मुंडे परिवाराचं होत आहे, गोपीनाथराव मुंडे या परिवाराच्या नावाचं होत आहे. मित्रांनो, ज्या गोपीनाथराव मुंडेंना आज महाराष्ट्रच नाही तर इतर राज्यामध्ये सुद्धा लोक मानत होते, म्हणजे तेवढ्या मुंडे परिवाराचं नाव बदनाम कोणामुळे झालं, हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि शेवट आम्हाला अशात असं दिसला की आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही मग करुणा मुंडे तुमची इच्छा काय? त्यांनी सांगितलं की मी परळीमधून उभा राहणार, 6 महिन्यात धनंजय मुंडेंची आमदारकी जाणार. आता धनंजय मुंडेंची आमदारकी या प्रकरणात जाते का राहते का पुढे धनंजय मुंडे, कारण 2 कोर्टांनी तर करुणा मुंडेंच्या बाजूने निकाल दिलेला आहे. आता पुढे हायकोर्टात धनंजय मुंडे जातील, मग हायकोर्ट काय निर्णय देतं का तिथं अजून किती वर्ष ही केस चालत राहील, का तोपर्यंत पुढची विधानसभा सुद्धा निघून जाईल. पण काय होतं हे पाहावं लागेल, कारण आता इतकं प्रकरण हे शिगेला पोचलंय तर असं वाटतं की याच्यात कोणी अजून विष कालवू नये, त्यांच्या नात्यामध्ये अंतर आणू नये, किंवा ज्याच्यामधून धनंजय मुंडेंना मानसिक त्रास होऊ नये, याच्यामधून धनंजय मुंडेंना आता मानसिक त्रास झाला की मनावर परिणाम झाला की शरीरावर होतो आणि शरीराचं रूपांतर हे रोगात होतं. म्हणून कुठंतरी धनंजय मुंडेंच्या स्वास्थ्यासाठी, मुंडे परिवाराची बदनामी रोखण्यासाठी, करुणा मुंडेंची ही जी रोज टीव्हीवर आरोप प्रत्यारोपांची फैरी झाडण्याचा कार्यक्रम सुरू आहे तो रोखण्यासाठी आणि ह्या परिवाराला शांतता आणि संयम आणि हे दोन्हीकडले दोन्ही परिवार, समजा आता धनंजय मुंडेंच्या 2 पत्न्या म्हणून त्यांनी स्वीकार केले किंवा काय, त्याचे दोन्ही मुलांना त्यांना स्थैर्य मिळण्यासाठी, कारण याचे परिणाम मुलावर होतात. कारण आज त्यांच्या मुलांच्या सुद्धा प्रत्येक लेकराच्या हातामध्ये मोबाईल आहे, सोशल मीडिया आहे, युट्यूब आहे, आणि का ते पाहत नसतील, का ते ऐकत नसतील? ऐकतच असतील. तर या लेकरांवर सुद्धा परिणाम होऊ नये म्हणून काहीतरी चांगला तोडगा या धनंजय, खरं तर मी ह्या परिवारावर बोलणार नव्हतो, मला हा विषय घ्यायचा नव्हता, पण एक 2-3 दिवसापासून मी थोडा विचार करतो हा विषय घ्यावा का. मग आज सकाळी करुणा मुंडेंशी माझा एक अर्धा तास फोनवर चर्चा झाली, मग त्याच्यामधून मला असं सांगावं वाटलं आणि मी सुद्धा त्यांना तेच सांगितलं की तुम्हाला सल्यूटच केला पाहिजे की तुम्ही लढतायत, अन्यायाच्या विरोधात लढतायत. केव्हाच तुम्ही पैसे घेऊन कॉम्प्रोमाइज केलं असतं, केव्हाच त्यांच्या डिमांडवर सही केली असती की म्हणजे केव्हाच नाव लावायचं त्यांनी सोडलं असं, म्हणजे बराच काही प्रकार त्यांनी मला सांगितला. पण मित्रांनो, मला एकच वाटतं, यामध्ये हे सगळं थांबावं. दररोजचा हा जो बिनपैशाचा तमाशा आणि मुंडे परिवाराची बदनामी थांबावी. कधी कधी मधूनच नाव पंकजा मुंडेंचं येतं, तर हे सगळं थांबून खऱ्या अर्थानं धनंजय मुंडेंची प्रकृती सुधारावी, या सगळ्यांचे आरोप प्रत्यारोप बंद व्हावे आणि काहीतरी चांगली बातमी करुणा मुंडे, धनंजय मुंडेच्या बाबतीत मिळावी, याच शुभेच्छा Ratnakar Ausekar YouTube channel ह्या दोन्ही परिवार, मुंडे परिवाराला देतं आणि करुणा शर्मांना, करुणा मुंडेंना देतं आणि धनंजय मुंडेंना देतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? तुमचं मत नोंदवा. तुमच्या कमेंटची मी वाट पाहतोय. विषय जरा वेगळा घेतलाय म्हणून मी टायटल दिलंय, मैं 16 बरस की तू 20 बरस का. बघूया आता पुढे काय काय घडणार आहे. भेटूया उद्या. नमस्कार.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.